हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळची धावपळ चांगली सुरू झाली होती, कारण थोडासा लेट झाला होता आणि आता कधी कधी थंडी पण वाजायला परत सुरुवात झालेली आहे. तर चांगलीच थंडी लागते, तर आपल्याला कंटाळा येत असतो. पण हे आपलं रोजचंच आहे आणि रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला बदल करून चालत नाही. रोज लवकर उठावंच लागतं, कारण लहान मुलांचं परत आवरायचं असतं, त्यांचा टिफिन, त्यांची स्कूल सगळं आपल्यालाच पाहावं लागतं. त्यामुळे या गोष्टीमध्ये आपल्याला सुट्टी घेऊन तर अजिबात चालणार नाहीच. तर चला, आज मी सकाळी टिफिनसाठी चपाती आणि मेथीची भाजी बनवते. तर मेथीची भाजी आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच खूप जास्त आवडते आणि सगळेजण आवडीने खातात. मेथीच्या भाजीमध्ये एकदम साधी सिंपल मी भाजी बनवते. ज्या कोणत्या पण मी हिरव्या भाज्या बनवते तर त्यामध्ये मी फोडणीमध्ये मोहरी घालत नाही, नॉर्मली लसूण मिरची घालत असते आणि त्यानंतर भाजी बनवते. तर मेथीची भाजी बनवताना मी थोडंसं तेल घातले, त्यानंतर मिरची लसूण घालायचं बारीक करून आणि चांगली स्वच्छ धुवून ठेवली होती मेथी, तर ती मेथी घातली आणि थोडीशी डाळसुद्धा मी इथं भिजत घातली होती, तर ती डाळ घालायची. थोडंसं नंतर चवीनुसार आपलं मीठ घालायचं आणि भाजी चांगली शिजली की सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर अशा प्रकारे मी इथे भाजी बनवत असते. एकीकडे भाजी टाकते आणि दुसरीकडे मग चपात्या बनवायला सुरुवात घेत करते. सगळी तयारी अगोदरच केलेली असते, जसं की भाजी तर निवडून आदल्या दिवशीच ठेवते, पण सकाळी धुवून एका टोपलीमध्ये मी थोडंसं पाणी निचरण्यासाठी ठेवते आणि इकडे एका साईडला माझं कणिकसुद्धा मळून झालं होतं. तर हे सगळं झाल्यानंतर मी लगेच भाजी बनवते, तोपर्यंत कणिकसुद्धा थोडीशी चांगली मुरते. आणि आता इकडे मी चपात्या बनवायला सुरुवात केली आहे. तर चपात्या आता इथे माझ्या बनवणं सुरुवात आहे. टियासाठी मी आधी एक चपाती बनवून घेते, एक चपाती तिच्यासाठी सफिशियंट होते आणि त्यानंतर मग मी तिचं सगळं आधी आवरायला घेते आणि बाकीचा जो काही टिफिन असेल तर तो नंतर करते, कारण सगळ्यात अगोदर टिया लवकर जात असते आणि लहान मुलांचं कसं त्यांना आपण बाकीचं पण त्यांचं सगळं आवरून द्यायचं असतं, तर त्यामुळे तिकडे पण मला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर आता मी जेव्हा चपात्या वगैरे बनवते तर तेव्हा माझी एक गोष्ट म्हटलं तर मला असं वाटतं की मला चपात्यापेक्षा भाकरी चांगल्या येतात आणि नॉर्मली मी बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे की भाकरी बऱ्याच जणांना तेवढी जमत नाही, चपात्या वगैरे चांगल्या बनतात, गोल येतात, मस्त फुगतात, पण भाकरी तेवढी जमत नाही. पण मला असं वाटतं, माझं एक पर्सनल मत आहे की चपात्या मला जेवढ्या चांगल्या येत नाहीत त्यापेक्षा चांगल्या भाकरी येतात आणि मी भाकरी बनवायला जास्त आवडीने पण बनवते. तसं तर चपात्याही बनवतेच, पण तरी असं वाटतं की भाकरी मला चांगली जमते म्हणून. ते आता नंतर कधीतरी मी दाखवेनच की चपाती कशी बनवते आणि भाकरी कशी बनवते. तर तुमचं मत काय असेल ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. किंवा माझ्यासारखं कोणाकोणाचं होतं असं की म्हणजे चपात्या तेवढ्या चांगल्या येत नाहीत पण भाकरी चांगल्या बनतात, असं पण कोणी असेल तर इकडे टियाचं तर सगळं मी व्यवस्थित आवरून देते. आणि काल मी छान वेणी घातली होती, जी की आता माझी वेणी पूर्ण विचकून गेली आहे, सगळे केस इकडे तिकडे झालेले आहेत. तर त्यामुळे आणि मेन म्हणजे कसं लेअर कट असला की मग केस खालीवरी असल्यामुळे की वेणीमध्ये प्रॉपरली ते बसत नाहीत. आणि त्यात मेन म्हणजे माझे केस स्ट्रेट पण आहेत आणि थोडेसे सिल्की पण आहेत, तर त्यामुळे तर ते थोडंसं इकडे तिकडे होतच असतं. तर जेव्हा मी टियाचं आवरून देत असते तेव्हा तिचे नेहमीचेच अतिशय असे थोडे थोडे नखरे चालूच असतात की मला असं कर तसं कर, आणि लाडीगोडी लावत त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत मला हे सगळं काम करावं लागतं. कारण कधी पण आपल्याला जर कोणाकडून कोणतं काम करून घ्यायचं असेल तर गप्पा माराव्या लागतात आणि थोडीशी लाडीगोडी लावावीच लागते. तर तसंच हे टियासोबत तर खूप जास्त होतं. थोड्याशा तिच्यासोबत गप्पा मारल्या तर मग ती आवडीने सगळंच काम करत असते. इकडे आता टियाचा टिफिन भरून देणं चालू आहे, तर त्यामध्ये थोडेसे मी तिला चकलीसुद्धा दिलेली आहे आणि चपाती भाजी दिली आहे. तसं तर ती भाजी तेवढी काही खात नाही, पण मी तरी असावी म्हणून तिच्यासोबत देत असते. मग कधी मूड आला तर ती खाते किंवा कधी नाही खात, पण हाताने जर भरवले तर नक्कीच खाते. पण चला सवय पण लागायला पाहिजे, तर त्यामुळे हे सगळं आपल्याला करावंच लागतं. तिची बॅग पण भरून द्यावी लागते, त्यामध्ये त्यांचा वेगवेगळा असतो. आपल्या वेळेस म्हणजे आमच्या वेळेस तर असं काही नव्हतं की हे टिफिन पाहिजे असं पाहिजे, पण त्यांच्यासाठी आता हे खूप जास्त आहे की फ्रूट टिफिनच पाहिजे, लंच टिफिन पाहिजे, सगळं काही असं त्यांचं पाहावं लागतं. आणि आमच्याकडे एक गोष्ट म्हणजे आहे तेवढीच डिवाईड करून घेतली आहे, तर ती म्हणजे जेव्हा टियाला स्कूलला जायचं असतं तेव्हा प्रदीप सोडतात आणि घेण्यासाठी मी जात असते, कारण असं पण ते त्यावेळेला अवेलेबल नसतातच. तर त्या इथे टिया गेलेली आहे आणि आता मस्त बाय करते. कधी कधी मी तिला वरून पण पाहत असते जेव्हा ती खाली जाते, एखाद्या वेळेसच पाहणं होत नाही. आणि तिला पण आता बऱ्याच वेळेला सवय लागली आहे, तर ती पण मी जर आली नाही तर नेहमी वर पाहत असते बाल्कनीमध्ये, पण आज पण मला काही जमलं नाही. आणि आता मी माझे जे काही कामं आहेत तर ती गेल्यानंतरची सगळी कामे मी पटपट करून घेत असते. तर आता मी इथे बाकीच्या ज्या काही चपात्या राहिल्यात तर त्या सगळ्या चपात्या बनवून घेणार आहे आणि म्हणजे प्रदीपचा पण टिफिन रेडी होईल आणि मग बाकीची आपली कामे जी काही असतात घरातली ती तर रेग्युलरली चालूच असतात.
सगळी कामे झाल्यानंतरचं हे म्हटलं तर मी इथे वीणा जे तंबोरा म्हणतात तर तो बनवायला घेतला आहे. आणि Tiyaचं सारखं चालू आहे की मध्ये मध्ये मम्मी मला पण बनवू दे, मला पण करायचा आहे कलर असं. तर चला आता तिला तर काही करू देणार नाही आहे, कारण हे खूप छोटं आहे आणि छोट्या ह्याच्यासाठी तिला कलर करणं तेवढं काही पॉसिबल होत नाही, कारण ती इकडे तिकडे हे करत असते. जर मोठ्या कुठल्या वस्तू बनवल्या तर नेहमीच मी तिच्यासोबत असते की तू पण कलर कर म्हणून, तिला कधी नाही म्हणत नाही. पण अशा छोट्या वस्तू असतात तर त्या थोड्याशा नाजूक असतात, त्यामुळे ते काही तिला जमणारं नव्हतं. आणि त्यासोबतच मी अजून दुसरे पण म्युझिकल इन्स्ट्रुमेंट बनवलेत, जसं की तुम्ही आता पाहू शकता हार्मोनियम, तबला, परत गिटार आणि वीणा. तर हे चार बनवलेत आणि मस्त आता मी हे डेकोरेट करणार आहे. तर मला खूप जास्त आवड आहे या सगळ्या गोष्टींची, ज्या की मी व्हिडिओमार्फत नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आता इथे पाहू शकताय तुम्ही, मी वरती जे म्हणजे असे छोटे छोटे होम बनवलेत, हाऊस म्हणता येईल. तर हे ऑनलाईन पण मिळतात, पण मी ते ऑनलाईन न घेता घरीच बनवलेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते. आणि यामध्ये नॉर्मली फ्लॉवर पॉट किंवा असं छोटे मोठं जे काही आर्टिफिशियल बन ठेवतात तर त्यापेक्षा थोडंसं आपण वेगळं काहीतरी करावं म्हणून मी असं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट ठेवण्याचा विचार केला आणि मला छान वाटलं थोडंसं वेगळं काहीतरी, म्हणून मग मी हे सगळं इथे आता ठेवत आहे. तर आता इथं तुम्ही पाहू शकता याचा जो काही फायनल लुक आहे तर तो मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला दुपारी थोडाफार वेळ मिळतो तर त्या वेळेतूनच वेळ काढावा लागतो. काही जणांचं असतं रिझन की मला वेळ मिळत नाही किंवा, पण तसं काही न करता आपल्याला जर आवड असेल तर वेळ काढावाच लागतो आणि वेळ काही मिळत नसतो, तो स्वतःहून आपण काढावा लागतो. तर असा फायनल लुक आहे. I hope तुम्हाला हा नक्कीच आवडला असेल. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ होता जो की मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, थोडंसं काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच आवडला असेल तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.